Bigg Boss Marathi 5च्या घरात आज जंगलराज हा टास्क झाला, त्यामध्ये ए टीम नॉमिनेट झालेली आहे. तर या आठवड्यामध्ये या नॉमिनेट झालेल्या सदस्यापैकी कोणता सदस्य घराच्या बाहेर जाईल हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर आपण आता प्रेक्षकांचं वोटिंगविषयी पाहूया. तर पाचव्या क्रमांकावर आहे निक्की, चौथ्या क्रमांकावर आहे अरबाज, तिसऱ्या क्रमांकावर आहे वर्षाताई, दुसऱ्या क्रमांकावर आहे जान्हवी आणि पहिल्या क्रमांकावर आहे आपला सर्वांचा लाडका सूरज. तर जान्हवीचा आता गेम चांगला झालेला आहे, सगळं म्हणजे इम्प्रूव्ह झाल्यामुळं आता ती 2 क्रमांकावर आलेली आहे आणि वर्षाताईला प्रेक्षकांनी सेफ केलेलं आहे. आता कमी वोटवाला सदस्य घराच्या बाहेर जायला पाहिजे, पण आता कोण जाईल आता ते ठरवणं आता बिग बॉसच्या हातामध्ये आहे. आणि या आठवड्यात बिग बॉसचा टार्गेट अरबाज आहे असं दिसतोय. तर जंगलराजमध्ये जे टॉस झालेला आहे, नॉमिनेशन टॉस, त्याच्यामध्ये तर ही म्हणजे ए टीम हरलेली, म्हणजे ए टीम नॉमिनेट झालेली आहे. तर आता त्या नॉमिनेट झालेल्या टीमपैकी आता कोणता सदस्य बाहेर जाईल असं तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये टाका.